मविआ विरुद्ध महायुती लोकसभेत झालेला सामना, मविआ विरुद्ध महायुती विधानसभेत झालेला सामना. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि सामना सुरू झालाय. महायुती विरुद्ध महायुती, एकी हेच बळ म्हणणाऱ्या महायुतीच्या मित्रपक्षाच्या नेत्यांमध्येच सध्या गेमा सुरू असल्याचं दिसतंय. कुठे एखाद्या नेत्याच्या विरोधात फिल्डिंग लावली जाते, कुठं एखाद्या नेत्यावर आरोप होत आहेत, तर कुठं पक्षप्रवेशांचा धडाका सुरू आहे. ठाण्यात Eknath Shinde अडचणीत कारण भाजपचे गणेश नाईक, पुण्यात Murlidhar Mohol अडचणीत कारण शिंदेंच्या शिवसेनेचे रवींद्र धंगेकर, असं सध्याचं चित्र. पण महायुतीत कुठं दोस्तीत कुस्ती सुरू आहे, कशी सुरू आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. महायुतीत दोस्तीत कुस्ती सुरू असलेलं पहिलं ठिकाण आहे ठाणे, शिंदेंचं ठाणे. लोकसभेपासूनच भाजपनं ठाण्यात फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे, पण लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये शिंदेंनी ढील दिली नाही. त्यानंतर भाजपनं शिंदेंचे जुने विरोधक असलेल्या गणेश नाईकांना मंत्रिपद दिलं, शेजारच्याच पालघरचं पालकमंत्रीपद दिलं, पण गणेश नाईकांनी थेट घाव घातला ठाण्यात जनता दरबार घेऊन. त्यातही त्यांनी Eknath Shinde यांचा मतदारसंघ असलेल्या कोपरी पाच पाखाडीमध्ये जनता दरबार घेतला. लोकांची गर्दी झाली, समस्या सोडवण्याची आश्वासनं देण्यात आली. थोडक्यात काय तर शिंदेंच्या ठाण्यात भाजपच्या नाईकांनी समांतर सत्ता केंद्र तयार केलं. एका बाजूला गणेश नाईक ग्राउंडवर उतरले आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी शिंदेंच्या विरोधात विधानं करत फिल्डिंग आणखी पक्की केली. फक्त नाईकच नाहीत तर आमदार संजय केळकरांनी सुद्धा ठाण्यात भाजपचा महापौर बसवणार असल्याचं विधान करत शिंदेंच्या ताकदीला आव्हान दिलं. नाईकांचा जनता दरबार किंवा केळकरांची स्वबळाची भाषा यावरून धुसफूस वाढली. नाईकांच्या जनता दरबाराची तर मुख्यमंत्री फडणवीसांपर्यंत तक्रार गेल्याची बातमी आली, पण नाईकांचे जनता दरबार थांबलेले नाहीत. त्यामुळे शिंदेंच्या बालेकिल्ल्यात शिंदेंचीच नाकाबंदी करण्याची गेम फुल फ्लेज सुरू आहे. ठाण्यानंतर दुसरा नंबर लागतो तो पुण्याचा. ठाणे शिंदेंचा बालेकिल्ला तर पुणे भाजपचा बालेकिल्ला. याच बालेकिल्ल्यात भाजपला अजित पवारांची राष्ट्रवादी आव्हान देईल, इकडे दादा विरुद्ध भाजप सामना होईल अशी चर्चा होती. पण या पिक्चरमध्ये रवींद्र धंगेकरांच्या निमित्तानं Eknath शिंदेंची एंट्री झाली. धंगेकर कसबा विधानसभेतून पराभूत झाले. भाजपनं त्यांना पूर्णपणे लॉक केलं, पण धंगेकरांनी धनुष्यबाण हातात घेतला. मात्र पुण्यात शिंदेंच्या शिवसेनेची ताकदच नाममात्र होती. अशात जैन बोर्डिंगच्या जागेचा विषय चर्चेत आला. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्यावर आरोप झाले आणि धंगेकरांनी हा विषय लावून धरला. त्यांनी कागदपत्र दाखवली, मोहोळ यांचे फोटो व्हिडिओ सुद्धा समोर आणले, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलं आणि हा विषय राष्ट्रीय मीडियात चर्चेत आला. शहांच्या खात्याचे राज्यमंत्री असलेले मोहोळ, स्वच्छ प्रतिमा ही इमेज बिल्ड केलेले मोहोळ थेट भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानं डॅमेज झाले. सोबतच भाजपच्या हक्काची वोट बँक असलेल्या जैन समाजात सुद्धा भाजपच्या विरोधात मेसेज गेला. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी बरीचशी सूत्र मोहोळ यांच्या हातात असतील असं सांगितलं जात होतं. महापौर, खासदार, केंद्रात मंत्री असा चेहरा म्हणून मोहोळ पोस्टर बॉय झाले होते. पण मित्रपक्षातच असलेल्या धंगेकरांनी एक प्रकरण लावून धरलं, ते मोहोळांच्या प्रचंड विरोधात गेलं. त्यात मोहोळांनी शब्द दिल्यावरच हे डील कॅन्सल झाल्यानं हस्तक्षेपाचे आरोप पुन्हा व्हायला लागले. धंगेकरांनी मोहोळच नाही तर भाजपच्या पुण्यातल्या अनेक नेत्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या प्रकरणात धंगेकरांची एकनाथ शिंदेकडे तक्रार झाल्याच्याही बातम्या आल्या. तेव्हा एकनाथ शिंदेंनी धंगेकरांना जो मेसेज द्यायचा आहे तो दिलाय असं विधान केलं. तो मेसेज थांबण्याचा होता, बोलण्याचा होता की महाशक्तीशी दोन हात करताना तुमच्या पाठीमागे शिंदे शक्ती असल्याचा होता, हे गुलदस्त्यातच राहिलं. पण यात मोहोळांचा गेम झाला हे नाकारता येत नाही. महायुतीत दोस्तीत कुस्ती सुरू असलेलं तिसरं ठिकाण आहे फलटण. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवल्याची घटना समोर आली. त्यात डॉक्टर मुंडे यांच्यावर फलटण भागातल्या एका खासदाराचा दबाव असल्याचे आरोप झाले. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेल्या रामराजे नाईक निंबाळकरांनी या प्रकरणात फलटणची बदनामी झाली का झाली ते सगळ्यांना माहीत आहे, CDR काढले तर सगळं समोर येईल असं विधान केलं. त्यांनी अप्रत्यक्षपणे भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधला. त्यानंतर फलटणमध्ये झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेत रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मंत्री जयकुमार गोरे या दोघांनीही रामराजे नाईक निंबाळकरांवर टीका केली. फडणवीसांनी आपण रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत हे सांगत रामराजेंना आणि पर्यायानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही थेट इशारा दिला. थोडक्यात पुणे, ठाणे इथं भाजप विरुद्ध शिंदे असा सामना असला तरी फलटणचा सामना राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा रंगलाय. अर्थात याला किनार वैयक्तिक संघर्षाची असली तरी आपापसात भिडणारे नेते महायुतीमधलेच आहेत. फलटण नंतर नंबर लागतो तो रायगडचा. रायगडमध्ये राष्ट्रवादीचे तटकरे विरुद्ध शिंदेची शिवसेना हा संघर्ष नवा नाही, पण या संघर्षाला आता नवीन धार चढली आहे. आधी हा संघर्ष गोगावले विरुद्ध तटकरे या सामन्यामुळे चर्चेत यायचा, पण आता तटकरेंविरुद्ध गोगावलेंसोबतच महेंद्र दळवी यांनीही दंड ठोपटलेत. नुकत्याच झालेल्या घडामोडी सांगायच्या तर मुरुड तालुक्यातले शिवसेनेचे नेते भाई सुर्वे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. सुर्वे हे आमदार महेंद्र दळवी यांच्या जवळचे म्हणून ओळखले जायचे, पण त्यांनाच आपल्याकडे घेत तटकरेंनी दळवींना धक्का दिला. पण काही दिवस आधीच भरत गोगावलेंनी sunil tatkare यांचे निकटवर्तीय विकास गायकवाड यांचा शिवसेना प्रवेश घडवून आणला होता. त्यामुळे शहकाटशहाचं राजकारण रायगडमध्ये सुरू आहे, ज्याचा सध्याचा अंक आहे पक्षप्रवेशाचा. इथला पालकमंत्रीपदाचा वाद अजूनही संपलेला नाही. इथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढवल्या जाण्याची शक्यता नाहीच जमा आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून काटाकाटी सुरू आहे. आपला पक्ष वाढवण्याची संधी दोन्ही पक्षांचे नेते सोडत नाहीयेत, अर्थात मित्र पक्षातले नेते आणि कार्यकर्ते आपल्याकडे घेऊन. महायुतीमध्येच दोस्तीत कुस्ती सुरू आहे असं आणखी एक ठिकाण म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरच्या राजकारणात गोकुळ दूध संघाचं महत्त्व फार.
याच दूध संघावर सध्या हसन मुश्रीफ यांचं वर्चस्व आहे, पण भाजपच्या शौमिका महाडिक यांनी गोकुळवर निघालेल्या मोर्चाचं नेतृत्व केलं. गोकुळवर महायुतीची सत्ता आल्याचं मुश्रीफांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांची निवड झाल्यानंतर बोललं जात होतं. पण आता कोल्हापूरच्या स्थानिक राजकारणात महाडिक विरुद्ध मुश्रीफ संघर्षाची ठिणगी पडली आहे. विषय वाटत लोकल असला तरी गोकुळचं राजकारण दूध संघापुरतं लिमिटेड नसतंय, त्यामुळं हा संघर्ष सुद्धा लिमिटेड नाही. विषय फक्त गोकुळच्या सत्तेचा नाही, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आपला गट मजबूत करण्याचा आहे, ज्याला पुढे जाऊन रूप येणार आहे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप. मग नंबर लागतो तो सोलापूरचा आणि इथेही रंगलेल्या भाजप विरुद्ध राष्ट्रवादी सामन्याचा. मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, राजन पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत, पण त्यांनी सध्या भाजपची वाट धरली आहे. माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे हे सुद्धा भाजपच्या वाटेवर आहेत. राष्ट्रवादीचे नेते गळाला लावण्याचं काम भाजपचे मंत्री जयकुमार गोरे यांनी केलं आणि सोलापूरमधल्या अजित पवारांच्या वर्चस्वाला शह दिला. माजी आमदार दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला भाजपमधूनच विरोध झाला असला तरी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या पक्षप्रवेशाला मात्र ग्रीन सिग्नल मिळालाय. ताकदीचा डाव भाजपकडे फिरला आहे सोलापूरमध्ये दादांना मायनस करून. आता यासोबतच नंदुरबार, नाशिक आणि इतर काही ठिकाणी सुद्धा अंतर्गत धुसफूस सुरू आहे. कुठं विषय वर्चस्वाचा आहे, कुठं स्वबळाचा आहे, तर कुठं विरोधाच्या राजकारणाचा. पण या राजकारणात आणखी एक गोष्ट घडली आहे, ती म्हणजे विरोधकांना स्पेसच उरलेली नाही. म्हणजे पुण्यात धंगेकर विरुद्ध मोहोळ सामना सुरू झाला आहे, ज्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप, ठाकरेंच्या शिवसेनेचे वसंत मोरे पिक्चरमध्येच नाहीत. ठाण्यात आव्हाडांची चर्चा नाही आणि सोलापुरात प्रणिती शिंदेंची. थोडक्यात मित्र पक्षाची स्पेस घेता घेता विरोधकांची स्पेस घेण्याची गेम सुद्धा अगदी परफेक्ट सुरू आहे. फक्त हा अंतर्गत संघर्ष किती टोकाला जातो यावर सगळा खेळ आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीमधली ही दोस्तीत कुस्ती किती टोकाला जाईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.